नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे आणखी एका नवीन रेसिपी व्हिडिओमध्ये. पावसाळा आता सुरू झालेला आहे. पाऊस आणि कांदा भजी असं होणारच नाही. घराघरात कांदा भजी आवर्जून केली जातात आणि लहानांपासून मोठ्यांपर्यंत अगदी आवडीने ही भजी खाल्ली जातात. याला khekda bhaji म्हणून सुद्धा ओळखल्या जाते. तर आज आपण जी कांदा भजी तयार करणार आहोत तर ती अजिबातही सोडा किंवा गरम तेलाचा यामध्ये आपण वापर करणार नाही आहोत. तरी अगदी आपली ही भजी कुरकुरीत अशी तयार होणार आहे. तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा आणि रेसिपी आवडली तर चॅनलला सुद्धा नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग रेसिपीला आपण सुरुवात करूया. इथे बघा, मध्यम आकाराची मी सहा ते सात असे कांदे घेतलेले आहेत. आता आपण बाकीचे कांदे बाजूला ठेवणार आहोत आणि एक कांदा मी तुम्हाला सुरुवातीचा चिरून दाखवते. तर आता तुम्ही म्हणाल कांदा आणि त्यात काय चिरायसारखं, पण जे काही नवीन करणारे असतील त्यांच्यासाठी सुरुवातीपासून शेवटपर्यंत डिटेल रेसिपी दिली तर त्यांच्या ती व्यवस्थित अशी लक्षात येते. तर बघा, कांद्याचा सुरुवातीचा आणि मागचा भाग थोडा जास्त इथे मी क म्हणजे चिरून घेतलेला आहे. आता याची सालसुद्धा आपल्याला काढून घ्यायची आहे. आणि कांदा जास्त छोटा असेल तर तुम्ही आडवा असा चिरून घेतला तरीही चालेल, पण मी असा उभाच हा चिरून घेत आहे. म्हणजे लहान कांदा असेल तर तुम्ही असा आडवा जर चिरून घेतला तर त्याचे काप मोठे तयार होतात. आता बघा, मी हा कांदा चिरून घेतलेला आहे आणि आता दुसरा जो आहे तो सुद्धा असाच चिरून घेते. सुरुवातीचा जो जाडसर भाग होता तो बारीक असा करून घेतलेला आहे. बघा, या पद्धतीचा कांदा असा आपल्याला चिरून घ्यायचा आहे. म्हणजे जे बाकीचे आपण घेतलेले कांदे आहेत ते सर्व कांदे असे चिरायचे आहेत. बघा, आता हाताने मोकळं करायचं म्हटलं तर याला वेळ लागतो आणि पाहिजे तसे कांदे मोकळेसुद्धा होत नाहीत. तर आपण हे कांदे कसे मोकळे करायचे हे पुढे तुम्हाला सांगणारच आहे. आता राहिलेले जे कांदे आहेत ते सुद्धा असेच मी चिरून घेते. तर आता इथे बघा, सर्व कांदे माझे चिरून तयार झालेले आहेत. आता पातळ असे बघा मी चिरून घेतलेले आहेत, पण प्रमाणापेक्षा जास्त पातळ असे सुद्धा चिरायचे नाहीत. आता कांदा मोकळा होण्यासाठी यामध्ये आपण चमचाभर एवढं तेल टाकणार आहोत. इथे आपण यामध्ये चवीनुसार मीठसुद्धा टाकून घेणार आहोत. मिठामुळे लगेच कांद्याला पाणी सुटायला सुरुवात होते. इथे चवीप्रमाणे आपण लाल तिखट टाकणार आहोत. तसं इथे मी पाऊण चमचा एवढं लाल तिखट घेतलेलं आहे. आणि त्यानंतर बेसन पीठ इथे वापरणार असल्यामुळे आपण इथे अर्धा चमचा यामध्ये ओवासुद्धा घालणार आहोत. तर इथे अर्धा चमचा मी ओवा यामध्ये घातलेला आहे आणि एक चमचा इथे आपण जिरं घालणार आहोत.
त्यानंतर इथे मी अर्धा चमचा एवढे धने कुटून घेतलेले आहेत जाडसर, ते घातलेले आहेत. आणि त्यानंतर अर्धा इंच आलं खिसणीवर खिसून घेतलेलं आहे ते घातलेलं आहे, ठेचून घेतलं तरीही चालेल. आणि त्यानंतर इथे दहा ते बारा कढीपत्त्याची पाने अशी हातानेच आपल्याला तोडून यामध्ये घालायची आहेत, त्यामुळे भज्यांचा जी चव आहे ती आणखीनही वाढते. तर इथे कढीपत्त्याची पानेसुद्धा हाताने मी अशी जाडसर तोडून टाकलेली आहेत. आणि त्यानंतर इथे बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर आपण घातलेली आहे. आता घातलेले सर्व साहित्य आपल्याला हाताने पूर्ण यामध्ये असे चोळून मिक्स करायचे आहेत, म्हणजे घातलेले सर्व साहित्य एकसारखे सगळीकडे कांद्याला लागले जातात. आणि आपण जे तेल सुरुवातीला घातलेलं होतं त्यामुळे तुम्हाला इथे दाखवतेच मी, कांदा असा पूर्ण मोकळा होतो आणि याला जास्त असा फार वेळसुद्धा लागत नाही. तर बघा इथे आपला जो कांदा आहे तो किती मोकळा झालेला आहे. तर असा मोकळा कांदा आपण तयार घेत करून घेतल्यानंतर जेव्हा भजी तयार करतो तेव्हा ती छान कुरकुरीत अशी तयार होतात. तर बघा अशा पद्धतीचा हा कांदा मोकळा होतो. तर यामध्ये तुम्ही आवर्जून चमचाभर तेल आधी घालायचं आणि नंतर मग कांदा मोकळा करून घ्यायचा. आता दोन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, त्याचे काप करून घेतलेले आहेत. आता हिरवी मिरची ऑप्शनल आहे. आणि इथे आपण अर्धी वाटी तांदळाचं पीठ घालणार आहोत. वाटी लहानच आहे, तर इथे नाश्त्याच्या चमच्याने म्हणाल तर इथे मी चार चमचे एवढं तांदळाचं बारीक पीठ घातलेलं आहे. पीठ मात्र बारीक असायला पाहिजे आपलं. तर इथे बघा पीठसुद्धा यामध्ये आपण मिक्स करून घेतलेलं आहे. आणि त्यानंतर एक कप इथे मी चना डाळीचं पीठ म्हणजेच बेसन पीठ घेतलेलं आहे. कप भरत असताना बेसन पिठाने जास्त असा मी दाबून भरलेला नाही, अगदी अलगद त्यामध्ये पीठ टाकलेलं होतं. आता कांद्यामध्ये आपल्याला सुरुवातीला थोडं पीठ टाकून घ्यायचं आहे आणि इथे आपल्याला त्यानंतर हे पीठ यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. एकदम जास्त एक एकदाच पीठ आपल्याला यामध्ये टाकायचं नाही, थोडं थोडं करत आपल्याला दोन ते तीन वेळा यामध्ये पीठ टाकायचं आहे. जास्त जर पीठ झालं तर भजी कुरकुरीत होणार नाहीत आणि पाहिजे तसा त्या भज्यांना आकारसुद्धा येत नाही. तर इथे आपण दुसऱ्यांदा यामध्ये थोडं पीठ टाकून घेतलेलं आहे. आता बघा यामध्ये मिक्स करत असतानाच याला पाणी सुटायला सुरुवात झालेली आहे. आणि बघा आता राहिलेलं सर्व जे पीठ आहे ते मी यामध्ये टाकून घेतलेलं आहे. आता हे पीठसुद्धा पूर्ण आपल्याला यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. आणि बघा कांद्याला पाणी सुटायला सुरुवात झालेली आहे, पण तरीसुद्धा आपण यावर अगदी थोडासा पाण्याचा असा हपका मारणार आहोत. जास्त पाणी अजिबातही वापरायचं नाही किंवा तुम्ही नाही वापरलं तरीही चालेल, पण थोडं पाणी यावर टाकल्यामुळे बेसन पिठाला बाइंडिंग चांगली येते. आता बघा पूर्ण हाताचा दाब देऊन हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. मीठ टाकल्यामुळे कांद्याला लगेच पाणी सुटायला सुरुवात होते. तर आता बघा पूर्ण आपण हे मिक्स करून घेतलेलं आहे.
आता आपण याची भजी तयार करणार आहोत. आता भजी तेलामध्ये टाकत असताना तेलाचं टेम्परेचर खूप महत्त्वाचं आहे. तेल कडकडीत असं गरम असायला पाहिजे आणि भजी पूर्ण तेलामध्ये टाकून झाल्यानंतर गॅसची स्पीड इथे आपल्याला मीडियम ठेवायची आहे आणि मीडियम स्पीडवर खमंग अशी भजी दोन्हीही बाजूंनी त्याला सोनेरी रंग येईपर्यंत तळून घ्यायची आहे. यामुळे भजी आतपर्यंत शिजली जातात आणि दिवसभर जरी राहिली तरी कुरकुरीत अशी राहतात. इथे जे आपण तांदळाचं पीठ वापरलेलं आहे तर बघा पावसाळा सुरू झालेला आहे आणि बेसन ही वातड असतं, त्यामुळे तांदळाचं पीठ यामध्ये आवर्जून वापरा, त्यामुळे भजी दिवसभरही कुरकुरीत राहतात. आणि बघा ही भजी आपली दोन्हीही बाजूनी सोनेरी रंगावर तळून तयार झालेली आहेत. अशीच खमंग भजी तळून घ्यायची. तर आता ही भजी बघा आपण जी राहिलेली आहे ती सुद्धा याच पद्धतीने तळून घेणार आहोत. तर आता आपण भज्यांसोबत एक चटणीसुद्धा तयार करणार आहोत. तसा भज्यांसोबत खाण्यासाठी जो ठेचा असतो तो मी तयार करून घेतलेला आहे. तर आता इथे यासोबत एक कांद्याची चटणी खाल्ली जाते. तर इथे एक कांदा बारीक असा चिरून घेतलेला आहे, त्यामध्ये अर्धा चमचा मी लाल तिखट टाकून घेतलं, चवीप्रमाणे मीठ, बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकलेली आहे आणि इथे पाव चमचा भरून चाट मसाला आणि कडकडीत तेल टाकलेलं आहे. जे आपण भजी ज्या तेलामध्ये तळून घेतलेली होती त्यातलंच तेल घेतलेलं आहे आणि पूर्ण आपल्याला टाकलेलं साहित्य मिक्स करून घ्यायचं. तिखट कमी वाटत असेल तर वाढवलं तरीही चालेल. तर भज्यांसोबत खाल्ल्या जाणारा हिरव्या मिरचीचा जो ठेचा आहे तो तयार झालेला आहे. त्यासोबत कांद्याची चटणी आणि गरमागरम अशी कांदा भजी आणि त्यासोबत तळलेली मिरची तर हवीच. तर बघा या पावसाळ्यात तुम्ही सुद्धा ही खमंग कुरकुरीत अशी कांदा भजी नक्की करून बघा आणि तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली ते सुद्धा मला कमेंट करून नक्की कळवा. रेसिपी तुम्हाला थोडी जरी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. पुन्हा अशाच एखाद्या उपयुक्त रेसिपीसोबत आपण भेटूया. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. धन्यवाद.